कोविडचा कोविडचा विषय बघा, मुख्यमंत्री आताचे काय बघा सगळे खर्च झाले आहे, म्हणजे त्याशिवाय का कोविड कं नियंत्रणामध्ये आणला तेव्हाच्या मुख्यमंत्र्यांनी?
सहाशे कोटी जमा झाले, एक पैसाही त्यात खर्च झाला नाही, आम्हाला शहाणपण शिकवू नये असं त्यांनी म्हटलंय.
अख्ख्या देशामध्ये कोविडचे बळी जात असताना, भाजपा शासित राज्यामध्ये नदीमध्ये प्रेतं फेकली जात असताना महाराष्ट्रामध्ये कोविडवर नियंत्रण मिळवलं, हे त्यामुळेच का? बघा, हे मूर्खासारखं बोलणं आहे सगळ्यांचं, भाजपवाल्यांचं. त्यांच्या अंगलट एखादी गोष्ट आली काय ते विषय दुसऱ्या टोकाला नेतात. हा विषय मराठवाड्यातील शेतकऱ्यांचा आहे. कोविडमध्ये काय झालं हा प्रश्न आता कोणी विचारलाय का? हा प्रश्न विचारलाय का कोणी? कोविडमध्ये महाराष्ट्रा इतकी सुव्यवस्था, सुरक्षा कुठल्याच राज्यात नव्हती आणि तेव्हा उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होते. हे या आताच्या पोपटांना कळलं पाहिजे. हां, दुसरं असं आहे, उत्तर प्रदेश सारख्या राज्यात, बिहारसारख्या राज्यात जिथे भाजपा शासित राज्य होती, मध्य प्रदेश, राजस्थान अशी अनेक राज्य जिथे भारतीय जनता पक्षाची राजवट होती, तिथे कोविड काळामध्ये अनागोंदी अराजक माजलं. ज्या गंगेच्या किनाऱ्यावर तुम्ही कुंभमेळा केला, आत्ता ती गंगा कोविडमधल्या बेवारस प्रेतांनी कशी वाहत होती हे जगानं पाहिलं. मिस्टर देवेंद्र फडणवीस, ते फोटो जरा पहा आणि मग महाराष्ट्राच्या तेव्हाच्या मुख्यमंत्र्यांवरती अशा प्रकारचे आरोप अहो स्वीकारा ना तुम्ही, तुम्ही स्वीकारत का नाही? भारतीय जनता पक्षाचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम, सगळ्यात मोठा प्रॉब्लेम, लडाखमध्ये दंगल झाली, दुसऱ्यावर दोष. अरे तुमची आश्वासनं तुम्ही पूर्ण केली नाही, तुम्ही वांगचुकला कशा करता अटक करता? हे भाजपचं धोरण कायम राहील. खोटं बोलायचं, मोठ्या मोठ्याने ओरडत बसायचं बीबीच्या देठापासून. प्रश्न मराठवाड्यातील शेतकऱ्यांचा आहे. तीन चार वर्षापूर्वी कोविडला काय झालं हा नाही, हे कुठून उत्खनन करून का काढतात मला माहीत नाही ते लोक.
त्याच्यामुळे
पुरातत्व नाही नाही खोटं बोलतायत ते, मी सांगतोय. ते असतील मुख्यमंत्री किंवा मंत्री, आम्ही सुद्धा काहीतरी आहोत, आम्ही सुद्धा काहीतरी आहोत, आम्हालाही माहिती आहे काय आहे ते. प्रधानमंत्री सहाय्यता पी एम केअर फंड त्याच्यामध्ये किती पैसे आहेत हे फडणवीसांना माहिती आहेत का? नसेल तर मी सांगतो. महाराष्ट्रातून किती रक्कम जमा झाली दिली आणि मुंबईतून फार्मा कंपन्या, फक्त फार्मा कंपन्या मुंबईतल्या यांनी किती लाख कोटी दिल्या माहिती आहेत का? देवेंद्रजींना माहीत नसेल, मी आकडा देतो. महाराष्ट्रातून कोट्यावधी हजारो शेकडो कोटी रुपये पी एम केअर फंडामध्ये अनअकाउंटेड आहेत.
ते पैसे आत्ता आमच्या शेतकऱ्यांचे प्राण वाचवण्यासाठी, त्यांना कर्जमुक्त करण्यासाठी जर आम्ही मागणी केली तर तुम्ही एकोणीसशे नाईन्टीन फोर्टी सेवन में ये हो गया, नाईन्टीन फिफ्टी सेवन नेहरू ने ये किया, नाईन्टीन एटी टू में उद्धवजी ने, बालासाहेब ने ये किया. हे कुठली धोरणं या लोकांनी या देशामध्ये आणलेली आहेत? काय झालं की एकोणीसशे पन्नास सालचं काढायचं, एकोणीसशे चाळीस सालचं काढायचं. अरे तुमचं बोला ना, तुम्ही शेण खाताय ते बोला. आत्ता तुम्ही शेण खाताय, आत्ता तुमच्यावर जबाबदारी, आत्ता तुमच्यावर जबाबदारी आहे. तुम्ही पंजाब सरकारकडे पहा मिस्टर फडणवीस, तुम्ही पंजाब सरकारचं कार्य बघा. त्यांनी पन्नास हजार हेक्टरी दिलेलं आहे, त्यांनी वाहून गेलेलं प्रत्येक घर बांधून देण्याचं आश्वासन दिलेलं आहे, त्यांनी शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्यासाठी योजना आखलेली आहे. तुम्ही काय करताय? तुम्ही काय करताय? ते उद्धव ठाकरे होते चार वर्षापूर्वी, त्याच्या आधी शरद पवार होते, त्याच्या आधी वसंतराव नाईक होते, त्याच्या आधी यशवंतराव चव्हाण होते, मारोतराव कन्नमवार होते. अरे हे बाळासाहेब खेरांपर्यंत जातील, एकोणीसशे अठ्ठेचाळीस सालच्या बाळासाहेब खेरांपर्यंत जातील. हे राज्य करण्याची पद्धत नाही देवेंद्र फडणवीस किंवा भाजपवाल्यांना. अशा प्रकारे कोणी राज्य करत नाही. आधी राज्य करायला शिका, आधी राज्य करायला शिका, प्रशासन चालवायला शिका. प्रशासन म्हणजे सुडाचं राजकारण नाही, सुडबुद्धी नाही, हे आधी तुम्ही शिका. तुम्हाला ट्रेनिंगची गरज आहे. रामभाऊ म्हाळगी प्रतिष्ठानमध्ये तुमचं ट्रेनिंग जर घ्यायचं असेल तर सांगा, आम्ही योग्य माणसं पाठवू किंवा आम्ही तुम्हाला ट्रेनिंग देऊ, आम्हाला माहिती आहे. वर्तमान काळात बोला ना, तुम्ही भूतकाळ कशाला उखडून काढताय? वर्तमानावरती बोला, भविष्यावर बोला. एक तर या देशाला, राज्याला भविष्य नाही, वर्तमान या लोकांनी खराब करून टाकलेलं आहे. शेतकऱ्यांशी बोला जाऊन, तुम्ही शेतकऱ्यांशी बोललात का? शेतकरी बोलायला उभा राहिला तेव्हा तुम्ही त्यांची तोंड बंद केलीत, राजकारण करू नका. हक्क मागणं हे का राजकारण आहे का? सो सोनम वांगचूक हक्क मागतोय बेरोजगारांची तिकडल्या, हे राजकारण आहे? महाराष्ट्रातल्या शेतकरी कर्जमुक्तीचा विषयी प्रश्न विचारतोय, हे राजकारण आहे? सांगा ना तुम्ही. भ्रष्टाचार मुक्तीच्या गोष्टी करत होता आणि सगळे भ्रष्टाचारी बाजूला बसलेत, त्यांचे खिसे झटकलेत. जे ईडीच्या भीतीने तुमच्या पक्षात आले आहेत ना, त्यांचे खिसे झटकलेत, तरी किमान पन्नास हजार कोटी तिथेच पडतील कॅबिनेटमध्ये. चला बोला.
राऊतसाहेब, विषय हाच आहे की मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधानांची भेट घेतली आहे,
प्रधानमंत्र्यांनी पैसे द्यावेत,
तासभर चर्चा झाली, महाराष्ट्रातली परिस्थिती सांगितलेली आहे.
त्यांनी त्यांनी एक तास चर्चा करावी किंवा एक मिनिट करावी. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची कर्जमुक्ती व्हावी, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई मिळावी, घरदारं वाहून गेलीत ती सरकारच्या मदतीने उभी राहावी, हीच आमची मागणी आहे. यात राजकारण कुठे आहे? कोणताही विरोधी पक्ष आणि स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी विरोधी पक्ष नेते असताना अशा प्रकारच्या आपत्तीवर काय मागण्या केलेल्या आहेत हे त्यांनी स्वतः एकदा कानाला त्या टेप ऐकून लावून ऐकाव्या स्वतः, किंवा त्यांनी त्यांचे जे लोक जे बोलत आहेत त्यांना ऐकवाव्या.
त्यांनी त्यांच्यासाठी जागा आम्ही मुकरर करतो, त्यांना आम्ही तो कार्यक्रम लावून देतो. ऐका, तुम्ही काय मागत होता, तुम्ही काय सांगत होता, काय झालं की ते पंडित नेहरू, लालबहादूर शास्त्री, महात्मा गांधी, अरे तुम्ही अकरा वर्ष काय भादरवताय का? अकरा वर्ष तुम्ही भादरवत बसलाय? हां, प्रधानमंत्री मोदी आहेत ना, का आम्ही आहोत? तुम्हीच आहात ना. गृहमंत्री अमित शहाच आहेत ना तुमचे, जे उद्या परवा येत आहेत मुंबईमध्ये. कशाला येत आहेत, कशाला येत आहेत मुंबईमध्ये? मराठवाड्यात जा.
राऊत साहेब, हाच विषय होता की आज उद्धव ठाकरेंची पत्रकार परिषद आहे, काय नेमका विषय आहे?
हा विषय नाही, विषय मी सांग हा आहे. हा
हा मराठवाड्यातल्या ओला दुष्काळासंदर्भातला आहे, मुख्यमंत्र्यांनी केलेल्या विधानाबाबतीत आहे, अमित शहाच्या दौऱ्याबाबतीत आहे, काय नेमकी माहिती?
बघा, हे आज एक वाजता शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे पत्रकारांशी, मीडियाशी संवाद साधतील एक वाजता शिवसेना भवनामध्ये. मला असं वाटतं आपण सगळ्यांनी त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी महाराष्ट्रातल्या विषयावर आपण उपस्थित राहायला हवं. उद्या नरेंद्र मोदी येत आहेत, काहीतरी उद्घाटन आहे मेट्रोचं वगैरे. अमित शहा येत आहेत, त्यांचंही काहीतरी असाच उपक्रम असेल. मराठवाड्यात कोण जाणार? मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या प्रतिनिधींशी कोण बोलणार? मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांची कर्जमुक्तीची घोषणा मोदी किंवा अमित शहा करणार असेल तर आम्हाला सांगा, आम्ही त्यांच्या स्वागताला जाऊ.
राऊतसाहेब, राज्यात स्थानिक स्वराज्य संस्था आणि पर्यायानं महापालिका निवडणुकांचे पडघम वाजू लागले. काल दिल्लीत मुख्यमंत्री असं म्हणाले की मुंबईत आम्ही महायुती म्हणून लढू, पण ठाण्यामध्ये वाटत नाही की युती होऊ शकेल. असं दिसतंय की ठाण्यात शिंदेचा पक्ष वेगळा आणि भाजप वेगळं, असं एक राजकीय चित्र असू शकतं. अजित पवारांनी संकेत दिलेले आहेत की ते स्थानिक स्वराज्य संस्था स्वतःच्या ताकदीवर लढतील.
बघा, हा त्यांच्या अनैसर्गिक युतीचा प्रश्न आहे, हा त्यांच्या अनैसर्गिक युतीचा अंतर्गत प्रश्न आहे. मुंबईत का लढायचं आहे त्यांना? मुंबईत त्यांना मुंबई गिळायची आहे, मराठी माणसामध्ये परत फूट पाडायची आहे. त्यासाठी तर आमचं चिन्ह आणि पक्ष त्यांना दिला. बाकी उद्देश काय त्यांचा? हे त्यांचा काय शिवसेनेवर किंवा शिंद्यांवरती फार प्रेमाचा झरा वाहतोय असं नाही आहे. त्यांना फक्त बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला संपवायचं आहे आणि एकनाथ शिंदे ते त्या संदर्भातलं हत्यार आहे. शरद पवारांचं अस्तित्व संपवायचं आहे, अजित पवार हे त्यांचं हत्यार आहे. लक्षात घ्या, त्यांना काय फार मोठी मुंबईची, महाराष्ट्राची, मराठी माणसाची काळजी अशातला भाग नाही आहे. <clears throat> त्यांच्यामुळे ते काय करतायत, ते शिंद्यांच्या पक्षाच्या तोंडावर किती तुकडे फेकतायत हे पाहावं लागेल. एकनाथ शिंदे यांना शंभर जागाही मिळणार नाही. मूळ शिवसेना जी होती, आम्ही आम्ही मूळ शिवसेना, आम्ही ठरवायचं कोणाला किती जागा द्यायची. हे त्यांच्या दारामध्ये आश्रितासारखे उभे आहेत, आमच्याशी युती करा आणि आम्हाला जागा द्या.
कारण त्यांचे नेते अमित शहा आणि नरेंद्र मोदी आहेत. शिंदेंचा पक्ष हा अमित शहाची बेनामी कंपनी आहे, बेनामी कंपनी आहे. त्याच्यामध्ये फार मोठं त्यांचं काय मन गुंतलं असतला भाग नाही, त्यांना काही मिळणार नाही. पाच पंचवीस जागा तोंडावर फेकल्या जातील आणि म्हणतील की तुम्ही मराठी माणसाची मतं फोडा, मराठी माणसामध्ये फूट पडा. ही सुपारी आहे, हे सुपारीबाज लोक आहेत सगळे. सुपाऱ्या देतात, सुपाऱ्या घेतात आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्राचं नुकसान करतात.
नाही पण राऊत
राऊत दोन हजार सतराला ज्या चौऱ्याऐंशी जागा निवडून आल्या होत्या आणि त्यांनी साथ दिली होती, अशा त्र्याण्णव जागांवरती एकनाथ शिंदे मुंबईत प्रमुख दावा करतायत. भाजप देईल या प्रमुख त्र्याण्णव जागा.
मी कसं काय बोलणार, मला त्याच्याविषयी काहीच सांगता येणार नाही. भाजपच्या मनात काय, दोन हजार चौदा साली ज्या भारतीय जनता पक्षानं पंचवीस वर्षाची मूळ शिवसेनेबरोबरची युती तोडली, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाबरोबर दोन हजार चौदाला ज्या पद्धतीनं युती तोडली, त्याच्यामुळे भाजपवरती विश्वास ठेवणं कठीण आहे. भाजप हा आता स्वतःचाही राहिलेला नाही, तो त्यातल्या एक दोन गटाचा गटाचा लोकांचा आहे. ते गट ठरवतात, हिंदुत्व वगैरे झूट आहे सगळं.
राऊत साहेब, महापालिका निवडणुकांच्या वातावरणात शिवसेनेचा दसरा मेळावा पार पडतोय, पण या दसरा मेळाव्यावर पावसाचं सावट आहे. अशा वेळेस काही निर्णय होतोय का? नेमकं काय करायचंय?
याच्यावरती <clears throat> आमच्यात चर्चा झाली माननीय उद्धव साहेबांशी, म्हणजे पक्षप्रमुखांशी, इतर सर्व नेते, काही पर्यायी जागासुद्धा विचार झाला पावसात काय करायचं. पण माननीय उद्धव ठाकरे यांच्यासह सगळ्यांचं आतापर्यंत मत असं आहे, भले पाऊस येईल आणि जाईल, पण शिवतीर्थावरच्या दसरा मेळाव्याची परंपरा मोडायची नाही. शिवतीर्थावरच्या दसरा मेळाव्याची परंपरा मोडायची नाही. मराठवाड्यातला शेतकरी हा गेले अनेक दिवस चिखलातच आहे. मराठवाड्यातला शेतकरी गेले अनेक दिवस, चार पाच सहा दिवस झाले, हा चिखल पाणा शेतात आहे. दसरा मेळावा दोन तीन चार तासासाठी आम्ही जमू आणि हा मेळावा करू, याच्यावरती पक्षामध्ये एकमत आहे.
म्हणजे दसरा मेळावा कितीही पाऊस असो, कितीही मैदानात चिखल असो, शिवतीर्थावरच होणार.
शिवतीर्थावरच दसरा मेळावा शिवतीर्थावरच होणार, हे आजच्या क्षणापर्यंत भूमिका आमची स्पष्ट आहे. बोलिये.
राऊतसाहेब, आणखी एक राष्ट्रीय राजकारणातला विषय, भले तुम्ही म्हणाल की हा आमच्याशी विषय येत नाही, पण देवेंद्र फडणवीसांचं म्हणणं आहे की भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या शर्यतीत मी नाही, दोन हजार एकोणतीस पर्यंत मी महाराष्ट्राच्याच राजकारणात आहे.
नाही, चांगली गोष्ट आहे. दोन हजार एकोणतीस नंतर त्यांच्या नशिबात राष्ट्रीय राजकारणात काय वाढून ठेवलं माहीत नाही, कारण दोन हजार एकोणतीस नंतर केंद्रामध्ये राहुल गांधींचं सरकार येत आहे.
खरं म्हणजे ते ह्या वेळेलाच आलं असतं, पण व्होट चोरीचं जे प्रकरण सातत्यानं बाहेर पडत आहे त्याच्यामुळे लोकसभेच्या पन्नास ते पंचावन्न जागा आणि इतर काही जागी या लोकांनी कशी मतचोरी करून मोदींचं सरकार आणलं, आताही त्यांना बहुमत नाहीच आहे आणि दोन हजार एकोणतीसपर्यंत मोदीचं सरकार राहण्याची शक्यता मला कमी दिसते, हे मी जबाबदारीनं बोलतो. त्याच्यामुळे दोन हजार एकोणतीस नंतर सुद्धा बहुतेक त्यांना महाराष्ट्रातच राहावं लागेल आणि विरोधी पक्षनेता म्हणून राहावं लागेल.
सर, इंग्लिश में जानना चाहेंगे जो है सीएम फडणवीस ने पंतप्रधान मोदी की भेंट ली है, कैसे देखते हैं?
क्या देखेंगे, क्या देखेंगे, दोनों की भेंट हो गई. मोदी ने मोदी जी ने फडणवीस को देखा और फडणवीस जी ने मोदी जी को देखा, और क्या है, बातचीत क्या हो गई वो देवेंद्र जी ने बाहर आकर बताया है. मराठवाड़ा में जो बाढ़ की स्थिति है, गंभीर स्थिति है, उस बारे में महाराष्ट्र की तरफ से कुछ मांगे रखी है. हम भी कहते हैं कि पीएम केयर फंड का इस्तेमाल करके महाराष्ट्र के किसानों को कर्ज मुक्त बनाइए, कर्ज माफ़ी दीजिए और प्रति हेक्टर पचास हज़ार रुपये की मदद दीजिए, नुकसान हो गया है मदद दीजिए. अगर ये प्रधानमंत्री जी करते हैं तो हम ज़रूर महाराष्ट्र में उनका स्वागत करेंगे. कल प्रधानमंत्री जी मुंबई में आ रहे हैं, अगले दिन गृहमंत्री जी आ रहे हैं. मराठवाड़ा के किसानों के ऊपर आप बात कर लीजिए, हमसे बात करिए, सबको बुलाइए, जो सुझाव है हम भी देंगे. ये कोई अकेली एक कमरे में, बंद कमरे में बैठकर बात करने वाली कोई चीज़ नहीं है ना. पूरा महाराष्ट्र शोक में है.
पीएम केयर फंड को लेकर <clears throat> कहा गया है कि कोविड के टाइम पे होता, अभी वो नहीं.
अरे छोड़ो, कोविड के टाइम भी मोदी जी ने किसको पीएम केयर फंड नहीं दिया है. महाराष्ट्र से फार्मासिटी कंपनी के लोगों ने कितना पैसा दिया हमको मालूम है. कोविड के बाद, अब कोविड ख़त्म हो गया ना, अब बार बार क्यों कोविड का बात, कोरोना की बात करो, आज की बात करो. आज महाराष्ट्र के किसानों को ज़रूरत है, आप दीजिए. आपके पास पैसा पड़ा है, आप दीजिए, इस्तेमाल कीजिए, आपको दुआ मिलेगी किसानों के परिवारों की. Thank you.
Sir, Dussehra मेला होने वाला है शिवसेना का, इस दसरा मेला में दोनों ठाकरे बंधु एक साथ देखने को मिलेंगे?
वो आप दसरा के दिन आए, आइए शिवतीर्थ के ऊपर शिवाजी पार्क पे और देख लीजिए क्या होता है. चलिए, thank you.
क्या माने?